नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण कटोरी ब्लाऊजचं कटिंग बघूयात. आता नेहमी प्रश्न पडतो, कटोरी ब्लाऊज कटिंग केल्यानंतर पाठीमागच्या मुंड्यामध्ये खूप सारा घोळ पडतो, चुना पडतात. थंबनेलमध्ये बघितल्याप्रमाणे तुम्ही पाठीमागच्या बाजूला आपल्याला खूप सारा घोळ येत असतो. तर तो घोळ येऊ नये आणि परफेक्ट ब्लाऊज तयार कसा करावा त्यासाठी मी इथं तुम्हाला असं परफेक्ट कटिंग दाखवणार आहे. याच्या अगोदरही आपले कटोरी ब्लाऊजचे परफेक्ट कटिंग आहे चॅनलवरती, पण कमेंट येतात की पाठीमागच्या बाजूमध्ये मुंड्यामध्ये खूप साऱ्या चुना पडतात. अस्तरचा ब्लाऊज असेल तर जास्तच आणि बिगर अस्तरचा असेल तरीही. त्यावेळेस काय करायचं, ब्लाऊज कसा कटिंग करायचा, तो म्हणजे मुंड्याला आकार कसे द्यायचे ते मी तुम्हाला इथं एकदम सहज आणि सोप्या पद्धतीनं सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे तुम्हाला समजेल. काय होतं, व्हिडिओ स्किप करतो आपण किंवा व्हिडिओ थोडासा बघतो आणि समजलं नाही म्हणून आपण व्हिडिओ स्किप करून व्हिडिओ न बघता सोडतो, त्यामुळे आपल्याला काय होतं लक्षात येत नाही. सोपी पद्धत आहे माझी, तुम्ही एकदा नक्की बघा. एकदा जर बघितलं तर तुम्ही तुम्ही स्वतःहून म्हणताल खरंच ताई तुमची सो पद्धत खूप सोपी आहे, सहज कोणालाही समजेल अशा भाषेमध्ये मी तुम्हाला सांगत असते. तर बघा इथं आपण चौतीस साईजच्या ब्लाऊजसाठी बघूयात. तर चौतीस साईजचा ब्लाऊज आहे. अगोदर उंची घ्यायची आहे आपल्याला, डबल फोल्ड पेपर घेतलेला आहे. उंची घ्यायची आहे आपल्याला, तयार आहे आपली तेरा इंच उंची तयार आहे. मार्जिनसाठी एक इंच घेतलं म्हणजे चौदा इंच उंची घेतलेली आहे. तर इथंही आपण चौदा इंचावरती मार्किंग करून घेऊयात. तर हे उरलेलं आपण पेपर कट करूयात. हे आपलं तयार झालेलं आहे उंचीचा बॉक्स. तर आता आपण घेतल्यानंतर गळा रुंदी जी आहे ते आपण अडीच इंच घ्यायची आहे. शोल्डर आपण तीन इंच घेतलेला आहे. तर मेन म्हणजे मुंड्याचे आकार देताना आणि आपल्याला कटोरी चं मार्किंग करताना व्यवस्थित नसेल तरच आपल्या मुंड्यामध्ये पाठीमागं खूप साऱ्या चुना पडतात. हे जर शोल्डर जास्त असेल, मुंड्याचा आकार बरोबर मुंडा कमी जास्त घेतला असेल तरीही ते होऊ शकतं. म्हणून आपल्याला व्यवस्थित असं मार्किंग करून घ्यायचं आहे. तर बघा इथं आपण आता समोरचा गळा घेऊया. तर समोरचा गळा आपला तयार सहा आहे, अर्धा इंच मार्जिन घ्यायचं आहे. तर तुम्ही तुमच्या ब्लाऊजच्या मापानुसार गळा कमी जास्त करू शकता. म्हणजे माप कोणाचा कमी जास्त गळा असू शकतो, समोरचा कोणाचा जास्त डीप असतो, कोणाचा कमी असतो, त्याप्रमाणे तुम्ही गळा घ्यायचा आहे.
बाकीचे माप आपल्या मी जिथे इथं दाखवलेले आहे त्याप्रमाणे तुम्ही टाकून घ्या. गळेचंही माप हे जर टाकलं तर तुमचा ब्लाऊज जो आहे तो एकदम परफेक्ट येईल. तुम्हाला ब्लाऊजची एकदम फिटिंगची गॅरंटी आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, म्हणजे तुम्हाला खरंच वाटेल. इथं आपण ब्लाऊजला गोलाकार दिलेला आहे, जास्ती गोलाकार द्यायचा नाही कारण आपल्याला कटोरी पसर होते. इथं जर जास्त गोलाकार दिला ना तर कटोरी पसर होते, म्हणून इथं आपल्याला गोलाकार व्यवस्थित असा देऊन घ्यायचा आहे. गोलाकार दिल्याच्या नंतर मुंडा घ्यायचा आहे. आपला मुंडा जो आहे तो मुंडा आपण इथं सहा इंच घ्यायचा आहे, म्हणजे चौतीस साईजच्या ब्लाऊजसाठी मुंडा जो आहे तो सहा इंच आहे. तर मुंडा व्यवस्थित नसेल तरच आपला ब्लाऊज बिघडतो, चुना येतात. इथंही तीन इंच बघायचा. आणि काय होतं, चुना पडण्याचं कारण म्हणजे काय असतं, आपण इथं बघतो तीन इंच शोल्डर घेतलेला आहे, परत इथं आपण व्यवस्थित बघत नाही. इकडल्या साईडला जर तुमचं कमी जास्त अंतर झालं असेल म्हणजे साडेतीन होईल किंवा अडीच पावणे तीन होईल, असं होऊ नाही द्यायचं. वरती जितकं आहे तितकं तिथं घ्यायचं, म्हणजे आपलं इथलं जर अंतर जास्त इकडल्या बाजूला गेलं तरी पण मग इथं चुना पडणार. म्हणून वरती तीन इंच घेतलंय तर इथंही तीन इंच आहे का बघूनच आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. तर बरोबर, त्यामुळे ही मुंड्यामध्ये गोळ येऊ शकतात. तर हे छोटे छोटे पॉईंट आहेत ते आपल्याला ब्लाऊज कटिंग करताना तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत. त्यामुळे तुमचा जे आहे तर मुंड्यामध्ये अजिबात घोळ पडणार नाही, कारण आपलं हे दोन्ही अंतर बरोबर आहे. इथलं अंतर इकडल्या साईडला गेलं तर कपडा इथं जास्त होईल आणि तुमचा मुंड्यामध्ये चुना पडणार. तर आता आपल्याला इथं चौतीस साईजचा ब्लाऊज आहे, तर आपण इथं बघा इथं साडेआठ इंच घेतलेला आहे आणि मार्जिन आहे ते दीड इंच घेतलेलं आहे. तर बघा अशाच प्रकारचे आपण सगळेच व्हिडिओ आहे प्रत्येक साईजचे. तुम्हाला दुसऱ्या कुठल्या साईजचा व्हिडिओ असेल तोही तुम्ही मला नक्की सांगा कमेंटमध्ये. तर हे आपलं दीड इंच शिलाई मार्जिन आणि छातीचा चौथा भाग ह्याचंही मार्किंग करून खालीपर्यंत घेऊया. तर काय असतं, नेहमी प्रश्न येतात की ताई कमर किती आहे, कमरेचं माप कसं घ्यायचं. तर बघा मी कधी कमरेचं माप घेत नाही, आपण फक्त छातीचा चौथा भाग आणि शिलाई मार्जिन घेतलं आणि सरळमध्ये जरी मार्किंग केलं ना तर आपला ब्लाऊज फिटिंगमध्ये परफेक्ट येतो. कारण कमरेचं माप घ्यायचं, हे माप घ्यायचं, क्रॉसमध्ये ते कन्फ्यूज होतं, म्हणून आपण फक्त छातीचा चौथा भाग शिलाई मार्जिन घ्यायचा आणि खाली सरळमध्ये मार्किंग केलं तरीही आपला ब्लाऊज एकदम परफेक्ट येतो. त्यामुळे तुम्ही कमरेचं माप नाही घेतलं तरीही चालेल. तर बघा इथं आपल्याला मुंडा घ्यायचा आहे दीड इंचाचा, पाठीमागचा मुंडा दीड इंचाचा, समोरचा मुंडा जो आहे तो एक इंचाचा. हे मुंड्याचं मार्किंग झालेलं आहे. तर मुंड्याला आकार देताना पेपर आपल्या साईडला करूयात, म्हणजे मुंड्यामध्ये चुन्ना पडणार नाही, परफेक्ट असा आकार देता येईल आपल्याला. तर पहिला मुं दीड इंचाचा मुंड्याचा आकार देण्यासाठी हे आपलं जे लास्टचा पॉईंट आहे आपला छातीचा चौथा भाग आणि दीड इंच शिलाई मार्जिन, तिथून सुरुवात करायची आहे. थोडंसं पाव इंच खालच्या बाजूला यायचं आहे. पाव इंच खालच्या बाजूला येऊन आपल्याला असा गोल आकारमध्ये मुंड्याला द्यायचा आहे.
वरपर्यंत असं गोल करायचा आहे. हा असा व्यवस्थित आपल्याला आकार देता आला पाहिजे मुंड्याला. हे बघा, हे असं. त्याच्यानंतर हा आकार एक इंचाचा देण्यासाठी जे आपण छातीचा चौथा भाग आहे, दीड इंच मार्जिन पुढं सोडायचं. इथून इथून सुरू करून आपल्याला आता आपल्याला बाहेरच्या बाजूला इथं आकार देत या रेषेपर्यंत आल्यानंतर बाहेरच्या बाजूला पाव इंच जायचं आहे आणि वरपर्यंत असं गोल आकार देत यायचं आहे आपल्याला. असं असं केल्यामुळं जे चुन्ना पडतात त्या चुन्ना बिलकुल पडणार नाही. तुम्ही नक्की ट्राय करा एकदा अशा पद्धतीने. हे व्यवस्थित जर आकार आले तर तुमचा ब्लाऊज कधीच म्हणजे कधीच मुंड्यामध्ये चुन्ना वगैरे अजिबात पडणार नाही. बघा, हे झालेले आहेत आपले परफेक्ट असे मुंड्याचे दोन्ही आकार, एक इंचाचा एक आणि दीड इंचाचा एक, पाठीमागचा समोरचा. तर आता आपण क्रॉसपट्टी घेऊयात. आता क्रॉसपट्टी आपला चौतीस साईजचा ब्लाऊज आहे, त्यामुळं हुकलूक पट्टीकडे ती तीन इंच घ्यायचं आणि फिटिंगच्या साईडला अडीच इंच घ्यायचं. परत इथंही आपण अडीच इंच घ्यायचं, तीन इंचाचं मार्किंग वरती ठेवायचं आणि हे असं, आणि हे जे आहे ते आपल्याला असं पद्धतीने हे अशा पद्धतीने इथपर्यंत आपल्याला हे क्रॉसमध्ये असं मार्किंग क्रॉस पट्टीला द्यायचं आहे. म्हणजे क्रॉस पट्टी म्हणजे योगपट्टी आपण. तर आता आपल्याला कटोरीचं मार्किंग करायचं आहे. कटोरीचं मार्किंग करताना आपल्याला काय करायचं आहे, हे बघा, अगोदर हे छातीचा चौथा भाग आणि दीड इंच जे शिलाई मार्जिन आहे साडेआठ, नऊ आणि दहा, दहाचा मध्य काढून घ्यायचा आहे आपल्याला. पाच इंचावरती मार्किंग करायचं आहे. जितकं येईल तितकं आपल्याला त्याचा मध्य काढायचा आहे. म्हणजे जेवढा छातीचा चौथा भाग आहे आणि त्यामध्ये दीड इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे, तर ह्या पूर्ण ह्याचा आपल्याला मध्य काढायचा आहे. पाच पाच इंचावरती मार्किंग केलेलं आहे. त्याच्यानंतर वरती इथं आपण एक इंचावरती मार्किंग करायचं आहे गळ्याच्या बाजूला आणि एक इंचाचा मुंडा आहे तिथून आपल्याला अडीच इंचावरती एक मार्किंग करायचं आहे आणि आपल्याला गोलाकार द्यायचा आहे क्रॉस पट कटोरीला. मग अशा पद्धतीने तुम्ही इथं गोलाकार देऊन घ्या, म्हणजे व्यवस्थित येईल. हे असं आपल्याला कटोरीला आपण एकदम व्यवस्थित असा गोलाकार देऊन घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता.
तर ही आपली व्यवस्थित अशी कटोरी एकदम छान तयार झालेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही कुठल्याही साईजचे कटोरीचं कटिंग करू शकता. तर आता आपलं हे मार्किंग झालेलं आहे, तर आपण कटिंग करायचं आहे. कटिंग करताना आपल्याला इकडच्या साईडनी कट करायचं आहे. आता आपल्याला इथं गळा रुंदीला कट मारून घ्यायचा आहे आणि दोन्ही भाग जे आहेत ते वेगळे वेगळे करायचे आहेत आपल्याला. किंवा आपण इथपर्यंत कट केलं तर चालेल, किंवा जर तुमचा पाठीमागचा भाग गळ्याचा कमी असेल तर तुम्ही इथं कट मारून घ्या आणि मग कट करून घेऊ शकता. आता दोन्ही पार्ट जे आहेत ते वेगळे वेगळे करून घ्यायचे आहेत आपल्याला आणि मग समोरच्या आणि पाठीमागच्या भागाचा आपल्याला कटिंग करायचं आहे. हा एक इंचाचा मुंडा कट करायला विसरायचं नाही. हे आपण बाहेरच्या बाजूला पाव इंच गेलेलं आहे ते आपल्याला व्यवस्थित असं गोलमध्ये कट करायचं आहे. बघू शकता मुंड्याचा आकार एकदम आपला परफेक्ट आलेला आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही कटिंग करायचं आहे. कुठल्याही साईजच्या ब्लाऊजचं तुम्ही अशा पद्धतीने व्यवस्थित असं कटिंग करू शकता, म्हणजे तुमचा ब्लाऊज जो आहे तो एकदम परफेक्ट येईल. आता पाठीमागच्या भागाचं कटिंग करताना आपल्याला तुमच्या पाठीमागच्या ब्लाऊजच्या गळ्याची किती उंची आहे त्याप्रमाणे तुम्हाला इथं घ्यायचं आहे, म्हणजे जितकं असेल तितकं घ्यायचं आहे. तर पाठीमागचं आपलं आहे नऊ आहे, त्यामध्ये अर्धा इंच मिक्स म्हणजे साडेनऊ इंचावरती इथं मार्किंग करायचं. जेवढी गळा रुंदी घेतलेली आहे तेवढीच घ्यायची आहे आणि हे कट करायचं आहे. हे बघा, हे हे आपलं झालेलं आहे. तर अशाच पद्धतीने तुम्ही कुठल्याही ब्लाऊजचं कटिंग करा, ब्लाऊज एकदम तुमचा परफेक्ट येणार म्हणजे येणारच. तर कटोरी कशी वाढवायची आणि बाही कटिंग कसं करायचं तर त्या दोन्ही व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे आणि कटोरीचा चार्टही देणार आहे. म्हणजे कटोरी कुठल्या साईजला किती वाढवायची, म्हणजे तुम्ही दुसऱ्याही साईजचा ब्लाऊज जर कट केला असाल तर त्या साईजचाही तुम्हाला कटोरी सहज वाढवायला येईल. म्हणून मी तुम्हाला कटोरी कशी वाढवायची तो कटोरी ब्लाऊजचा जो कटोरीचा चार्ट आहे कटोरी वाढवण्याचा तो चार्ट आणि बाही कटिंगचा दोन्ही व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. व्हिडिओ खूप मोठा होतो आणि एकदाच आपण संपूर्ण पाहिलं तर लक्षात येत नाही, म्हणून हा व्हिडिओ मी इथं संपवते आणि दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दोन्ही व्हिडिओ देते, म्हणजे तुम्हाला दोन्ही परफेक्ट असं कटिंग करता येईल. तर बघा, तुम्हाला दुसरा कुठला व्हिडिओ हवा असेल तेही मला नक्की सांगा. अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.